धारावीमध्ये कारण हे आहे की वर्षाताई गायकवाड यांचं काम म्हणजे सातत्याने ग्राउंड लेवलला काम चालत असतं आणि त्यांना कसं आहे, काही गोष्टी अशा आहेत की धारावीची ओळख आज वर्षाताई गायकवाडला धारावीमुळे ओळख भेटलेली आहे, मग त्यांना धारावीशी प्रेम आहे आणि ते धारावीकरांना एकच बोलते, धारावी हे माझं परिवार आहे आणि माझं घर आहे. शेवटी आज माझी ओळख दिल्लीपर्यंत पोहोचायचं कारण म्हणजे धारावी. धारावीच्या लोकांनी जे मला प्रेम दिले त्यासाठी मी धारावीकरांना प्रेम दिलं. आज ह्या शब्दामुळं ताईंसंगती लोकांनी जे आपलं प्रेम बनवलं आहे त्यामुळे सातत्याने ते इथं जिंकतात आणि त्यांचं ग्राउंड लेवल कुणाच्या सुखात दुःखात कुणाचा काही प्रॉब्लेम असेल तर मदतीला उभा राहतात, दवा पाणी हो काही गोष्टी, म्हणजे त्यांना एक नातं बनवून ठेवलं आहे धारावीकरा लोकांसाठी. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या दरवाजापर्यंत जाऊ या ऑफिसपर्यंत येऊ, ते कधी कुणाला नाराज करत नाही, त्यांना राग नाही, कुठल्या गोष्टीचाही नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे, मला धारावीकरांच्या लोकांनी मला ताई म्हणून बोलले ना, ताई म्हणजे एक बहीण असते, बहिणीचा फर्ज आहे की ते घर आहे माझं धारावी, तर मी त्यांच्यासाठी मदत करणं जरुरी आहे. हे आम्हाला आपुलकी वाटते की ज्या ताई शब्दात बोलतात ना हे शब्द की धारावी माझा एक परिवार आहे, माझं घर आहे आणि बहिणीचा एक फर्ज आहे की मी घरच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. म्हणून आज ताई आमच्या सातत्याने आमच्यासाठी लढतात आणि आज त्यांची बहीण ज्योतिताई, डॉक्टर ज्योती गायकवाड हे बी आमच्यासाठी लढतात. ते असं विचार नाही करत की बाबा आम्ही मोठे आहेत, हे लहान आहेत, असं कधी ते आयुष्यात विचार आहे. लहानासकट ते मोठ्यासकट बसून बोलणार, उठणार, कुणी बोलवलं घरी जेवायला तरी जेवायला जाणार, पण कधी असं म्हणणार नाही की बाबा मी का जाऊ घरी. हे त्यांचं प्रेम आहे, म्हणून आज लोक त्यांच्याशी जुडलेले आहेत आणि ते सातत्याने जिंकतात.